मला असं वाटतं की एक प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या देशातले महाराष्ट्राचे आणि मराठीचे राजदूत आहात. तुम्ही या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, आपली भाषा याचा एक परिणाम, एक इम्पॅक्ट हा तयार करता आणि विशेषतः ज्या प्रकारे आपल्या मराठी कम्युनिटीने, आपल्या सगळ्या मराठी लोकांनी जगभरात नाव कमावलेलं आहे, अनेक वेळा तुमच्याकडे पाहून त्या ठिकाणी आम्हाला सन्मान मिळतो की मराठी आहेत म्हणजे चांगले आहेत, कारण या देशामधल्या मराठी लोकांनी चांगलं काम केलं आहे. म्हणून मी तुमचं अतिशय मनापासून आभार मानतो की तुम्ही त्या त्या देशाच्या संस्कृतीमध्ये, त्या त्या देशाच्या व्यवसायामध्ये, त्या त्या देशाच्या बिझनेसेसमध्ये जे काही कार्य केलेलं आहे, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जे काही कार्य केलेलं आहे, तिथल्या वेगवेगळ्या एंटिटीजला, वेगवेगळ्या कंपन्यांना महान बनवण्याकरता जर तुमचं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यामुळे निश्चितपणे आम्हालाही त्याचा फायदा मिळतो. आणि एक प्रकारे आपल्या सगळ्यांचा जो कंडक्ट आहे, आपल्या सगळ्यांचं जे वागणं आहे, तो आमच्याकरता एक पासपोर्ट तयार होतो की आपल्याला भारतात कुठे जायचं आहे, तर आपल्याला महाराष्ट्रात जायचं आहे, कारण मराठी माणूस हा एंटरप्राइझिंग आहे, मराठी माणूस हा वेलकमिंग आहे, मराठी माणूस हा मेहनती आहे. अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या मराठी माणसाची एक प्रतिमा ही तुम्ही परदेशामध्ये या ठिकाणी तयार केली आहे आणि म्हणून तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो.